गावामधी नेताला चपलाचा हार घाला. गावामधी नेताला चपलाचा हार घाला. चार महिलांच्या लाता मार त्याला फार झाला. गावामधी नेताला चपलाचा हार घाला. चार महिलांच्या लाता मार त्याला फार झाला. सभा मंडपाच्या खाली त्याला हळूच घुसवा. माती खोऱ्यान ओढून नेता लोळवा लोळवा. की सभा मंडपाच्या खाली नेता हळूच घुसवा. माती खोऱ्यान ओढून नेता लोळवा लोळवा. पांढरी ही कात त्याची काळ्या रंगान भिजवा. पांढरी ही कात त्याची काळ्या रंगान भिजवा. सांगा त्याला एक आहे निळा हिरवा भगवा. पांढरी ही कात त्याची काळ्या रंगान भिजवा. सांगा त्याला एक आहे निळा हिरवा भगवा. मग आता नेत्याची प्रेयसी ती नेता मार खातोय म्हणून अशी प्रेयसी ज्याला ती आवडते पण तिला ती स्वीकारू शकत नाही म्हणजे कार्यकर्ता. मग त्याला ओढून आणायचा. मग कार्यकर्ता आल्यावर कार्यकर्ता असा ओढा गाल गालातून काढा. कार्यकर्ता असा ओढा गाल गालातून काढा. दोनापासून दहाचा त्याला विचारान पाढा. सांगा त्याला बाय कोणे, सांगा बाय कोणे कुंकू काल हाताने पुसल. सांगा बाय कोणे कुंकू काल हाताने पुसल. स्मशानाच्या दारावर वाट पाहात बसल. सांगा त्याला, सांगा बाय कोणे कुंकू काल हातान पुसल. स्मशानाच्या दारावर वाट पाहात बसल. असा सुधरेल बघा कार्यकर्ता गावाकडं. मग सुधरेल बघा कार्यकर्ता गावाकडं. नेत्या माग माग त्याच नाही फिरणार मड. हे गावामधी नेताला चपलाचा हार घाला. चार महिलांच्या लाता मार त्याला फार झाला. धन्यवाद.